बालासाहेब मारूती गिते, मुक्काम पोस्ट आहे
इंदपवाडी, परळी, जिल्हा बीड,
इंदपवाडी परळी, म्हणजे तालुका आहे परळी, जिल्हा बीड आहे.
परळी, जिल्हा
गावाचं नाव इंदपवाडी.
इंदपवाडी.
आपण PQWT ची लाईन नंबर पाचशे एक्क्याऐंशी ला मॅग्नेटिक डाउजिंग एल रॉड आणि नळाच्या साहाय्याने हा केलेला पिनपॉइंट. जवळजवळ या ठिकाणी आपल्याला काळा पाषाण त्याच पद्धतीनं तांबडा मांजऱ्याही धावतोय, हिरवा मांजरे आहे आणि गारगोटीही लागणे शक्यता आहे. स्फटिकाची गारगोटी लागून तांबड्या मांजऱ्यामध्ये बोल्डरयुक्त गारगोटी लागणे शक्य आहे. साधारणतः एक इंचीच्या पुढे पाण्याचा लाभ मिळेल अशी आशा आहे. नारळ सुद्धा योग्य आपल्याला इथं प्रतिसाद देतोय, म्हणजेच मिशीननं दिलेला ड्रिलिंग पॉईंट हा योग्य होईल. पहाडी इलाका म्हणायचा याला. ओके, म्हणजे हा उतारा येईल. चालतं, वीस वीस फूट तर सहज आहे.
दहा पंधरा फूट खाली जाऊ द्या. हा, पाणी आलं.
Magnetic dowsing L rod made by Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.